नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बालाजीनगर मधून प्रणितीताई शिंदे यांना मोठे मताधिक्य देऊ, संजय राठोड. मंगळवेढा तालुक्यातील लमाणतांडा बालाजीनगर येथे लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून गावभेट दौऱ्यावर बालाजीनगर येथे प्रणिती शिंदे आल्या असता त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले व सभाही मोठी झाली. त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागले आहे. सभेला गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी गावातील पुढारी एका बाजूला व गावातील नागरिक एका बाजूला असे चित्र प्रणितीताई शिंदे यांनी बघितले. कारण पुढारी कोणीच नव्हते. मी सगळे गावातील युवक व नागरिक एका बाजूला केले होते. परवा बालाजीनगर येथील अतिक्रमणाचा मुद्दा गाजलेला मंगळवेढा तालुक्याने बघितला होता. गावातील नागरिक एकत्र झाले होते. यावेळी गावातील पुढारी या अतिक्रमणधारकाच्या मागे गेले असल्यामुळे याचा फटका भाजपाला बसणार आहे. त्यामुळे गावातील सगळे लोक पुढाऱ्याच्या विरोधात तयार झाले आहेत. यावेळी उपोषणात गावातील युवकांना झालेला त्रास आमदार प्रणितीताई शिंदे यांना सांगितला. आता यापुढे गावातील मताधिक्य प्रणितीताई शिंदे यांना देणार आहे. जीवाचे रान करू व प्रणितीताई शिंदे यांना निवडून आणू असा निश्चय आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाची ताकद किती आहे हे मंगळवेढा तालुक्यातील पुढाऱ्यांना सिद्ध करून दाखवतो. आम्हाला कमी समजणाऱ्यांची अवकात येणाऱ्या निवडणुकीत मतदानाच्या रूपात दाखवू. कारण बालाजीनगर येथे ग्रामपंचायतच्या योजना या स्वतःच्या घरी नेल्या आहेत. पिण्याच्या पाण्याची सोय नाही, खेळाची मैदाने, जिम, व्यायामशाळा, सांस्कृतिक भवन घरात नेली. या विरोधात आम्ही आवाज उठवला आहे. लवकरच ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असा विश्वास आम्ही गावकऱ्यांसमोर ठेवलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी आमदार प्रणितीताई शिंदे यांना खासदार करू, त्यांना खासदार करण्याची गरज आहे असे ठरवले आहे. त्यामुळे बालाजीनगरमधून मोठे मताधिक्य देऊन त्यांच्या पाठीशी गावातील युवक, ज्येष्ठ नागरिक, महिला व बंजारा समाज हक्काने उभा करू असे संजय राठोड यांनी सांगितले आहे.
न्यूज मराठी कार्यकारी संपादक मी राज कुलकर्णी. आज आपण आलो आहोत बालाजीनगरमध्ये. बालाजीनगर म्हणजे मंगळवेढा तालुक्यातील जे छोटंसं गाव आहे आणि या गावातील नागरिक आपल्या ठिकाणी मत मांडत आहेत. जाणून घेऊया ते काय म्हणतात ते.
नमस्कार, मी बालाजीनगरचा एक नागरिक आहे. संजय किसन राठोड माझं नाव आहे आणि पूर्णपणे वातावरण जिल्ह्याचं आम्ही पाहत आहे की पूर्ण जिल्हा ह्या वेळेला पूर्ण प्रणितीताई शिंदेकडं वारं फिरलेलं आहे, काँग्रेसकडं वारं फिरलेलं आहे. आणि आम्ही बंजारा समाज हे पूर्ण जेवढं सोलापूर जिल्ह्याचं तांडे आहेत ते पूर्ण प्रणितीताईच्या मागे आहे आणि आमचा सुद्धा बालाजीनगर तांडा हा प्रणितीताई शिंदेच्या मागेच आहे. आणि कुठंतरी आपल्याला आजचे दिन आजपर्यंत आजचे दिन मोदी सरकारचं खूप काही बघितलं आपण, पण इथनं पुढं आम्हाला कळालं की काँग्रेसचं आजचे दिन काय असतंय आणि भाजप सरकारचं आजचे दिन काय असतंय. त्यामुळं आम्ही कुणाचं आजचे दिन चांगलं आहे हे ओळखून आम्ही पूर्णपणे प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि पूर्ण एकमतानं त्यांना निवडून आणू असं आम्ही बंजारा समाजाच्या वतीनं आश्वासन देतो आहे.
धन्यवाद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.